नमस्कार. अॅस्टर आधार हॉस्पिटल प्रस्तुत आधार आरोग्याचा आधार तंत्रज्ञानाचा या विशेष मालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले काही दिवस आपण अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील विविध विभाग आणि त्या हॉस्पिटलमधील वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांशी बोलतोय, त्यांच्याकडनं माहिती जाणून घेतोय. मी नेहमी म्हणतो, आज पुन्हा एकदा तेच सांगतो की कोणताही आजार कधीच कुणाला होऊ नये, पण दुर्दैवानं जर तशी वेळ आली तर आपण गांगरून जाऊ नये, आपण घाबरून जाऊ नये. Kolhapur मध्ये सुद्धा कोणत्या पद्धतीचे उपचार होऊ शकतात याची आपल्यापर्यंत माहिती व्हावी आणि मुळात एखादा आजार रोखण्यासाठी खबरदारीचे उपाय काय करावेत, कोणत्याही आजाराचं निदान वेळेवरती होणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण निदान झाल्यानंतर उपचार घेता येतात आणि म्हणून एखाद्या आजाराचे निदान करत असताना त्याची लक्षणं काय असतात याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आमचा हा खटाटोप आहे. आज अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील आणखीन दोन तज्ज्ञ डॉक्टर आपल्यासोबत आहेत. मी स्वागत करतो आमच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर मयूर मुंडे यांचं.
नमस्कार.
त्याचबरोबर आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत अॅस्टर आधार हॉस्पिटलमधील doctor Ajinkya Deshpande sir.
नमस्कार.
Doctor Ajinkya Deshpande sir हे हेड अँड नेकचे ऑन्को सर्जन आहेत. म्हणजे आज आपण दोन वेगवेगळ्या विभागातील डॉक्टरांकडनं माहिती घेणार आहोत. मुंडे सर क्लिनिकल हिमॅटॉलॉजिस्ट आहेत आणि त्याचबरोबर कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर देशपांडे सर आहेत. मला देशपांडे सर तुम्हाला पहिल्यांदा विचारायचं आहे की मुळात कॅन्सर हे नाव सुद्धा घ्यायला कुणालाही इच्छा असत नाही. कॅन्सर then no answer अशी एक सगळ्यांच्या मनात भावना आहे. आता गेल्या काही वर्षामध्ये कॅन्सरचं सुद्धा वर्गीकरण होत लागलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही आता हेड अँड नेक म्हणजे मुखाचे, आणखीन नेक म्हणजे काय मानेचे, याचे पुन्हा कॅन्सर वेगळे असतात का, आणि मुखाचे कॅन्सर नेमके कशामुळे होतात, त्याची लक्षणं काय?
मानेचे. आता कसं आहे, कॅन्सर हा आजार आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्यात कसं आहे की प्रत्येक शरीराच्या अवयवाचा कॅन्सर हा वेगवेगळ्या कारणांमुळे होत असतो. त्यामुळे हे फर्दर कॅटेगरायझेशन यासाठी केलेलं आहे, कारण जसे कॉजेस वेगळे तशी ट्रीटमेंट देखील वेगळी आणि तुम्ही एका स्पेसिफिक भागाचे स्पेशलायझेशन करून त्याला जास्ती बेटर ह्यानी तुम्ही ट्रीटमेंट देऊ शकता.
अच्छा.
यासाठी हे आता नवीन वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. आता मुखाचे कॅन्सर, मुखाचे कॅन्सरचा सगळ्यात मोठा भारतातलं कारण म्हणजे तंबाखूचे सेवन. आता तंबाखूचे सेवन आपण आपल्याला वाटतं की फक्त काय तंबाखू खाणाऱ्या लोकांना तोंडाचा कॅन्सर होतो, असं नव्हे. तंबाखूचे सेवन विविध फॉर्म्समध्ये असतं.
हो,
त्यात स्मोकलेस टोबॅको आणि स्मोक टोबॅको असे दोन परत कॅटेगरीज आहेत.
बरोबर. हे अलीकडच्या काळातला आणखीन एक घातक बदल आहे हा.
हा म्हणजे हा आधीपासून होता.
म्हणजे पूर्वी नाही, पण पूर्वी निदान कसं होतं, तो तंबाखू घ्यायचा, तो मळायचा, किंवा दिसायचं तरी.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आजकाल काय आहे, ते अशा पुड्या मिळतात, गुटखा असतो वेगवेगळ्या पद्धतीचा, उंची काय जर्दा वगैरे असतो, आणि तो लोकांना कळत पण नाही तो कधी तोंडात टाकलेला आहे तो.
तेच तेच आता कसं झालेलं आहे की बऱ्याच विविध फॉर्म्समध्ये तंबाखू मार्केटमध्ये यायला लागलेला आहे.
हो हो.
काही लोक त्याला पान मसाला म्हणून मार्केट करायला लागलेत, ज्याच्यात छोट्या छोट्या क्वांटिटीचा तंबाखू असतो किंवा आपण जे पान खातो, पानावर लावलेला गेलेला चुना हा देखील कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सर घडवून आणू शकतो तुमच्या तोंडामध्ये.
बर.
आणि त्याच्या व्यतिरिक्त स्मोक्ड फॉर्म आपल्याला माहितीच आहेत, बिडीज आहेत, सिगरेट आहेत, नवीन नवीन प्रकार पाईप स्मोकिंग आलेलं आहे, हुक्का स्मोकिंग आलेलं आहे.
हो.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा तोंडावरती होत असतो, तुमच्या घशावरती होत असतो व खाली अन्ननलिका, फुफ्फुस सगळीकडं त्याचे दुष्परिणाम होत असतात आणि तोंडाचा कॅन्सर देखील त्यांनी होऊ शकतो.
पण मग तोंडाचा कॅन्सर उद्भवायच्या आधीची लक्षणं काय असतात?
कसं असतं की तोंडाचा कॅन्सर काही पेशंट्समध्ये प्री कॅन्सरस फॉर्ममध्ये दिसून येतो, काहींच्या डायरेक्ट कॅन्सर दिसून येतो. हे आधी प्रेडिक्ट करणं खूप अवघड आहे. त्यामुळे प्री कॅन्सर्समध्ये काय की गालावरती किंवा जिभेवरती येणारा पांढरा चट्टा किंवा कुठलाही अल्सर जो बरा होत नाही आहे 3 आठवड्यांपेक्षा जास्ती, अशा प्रकारचे जर तुम्हाला सिमटम्स असतील म्हणजे त्रास असतील तर तज्ज्ञ डॉक्टरांकडून चेकअप करून घेणे आणि सगळ्यात असे सिमटम्स दिसल्या दिसल्या आपण व्यसनं बंद करणे हे सगळ्यात मोठं आपल्याकडं हे आहे, स्टेप आपण घेऊ शकतो असं आहे.
अच्छा. खरं तर सुरुवातीला म्हटलं जसं की कॅन्सरचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय, ही अत्यंत घातक बाब आहे. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की कोणताही आजार म्हणजे आपलं प्राक्तन असतं, नशीब असतं, तो एक भाग आपल्याला म्हणता येईल. पण आपल्या लाईफस्टाईलमुळं सुद्धा अनेक आजार उद्भवतात, याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. किंबहुना आता त्याच्यावरतीच लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, कारण लाईफस्टाईल ज्या पद्धतीनं बदलती आहे, ताणतणाव आहे, स्पर्धा आहे, वेग आहे, वेगवेगळ्या पद्धतीची व्यसनं आहेत. आणि आता जसं म्हणले की पूर्वी निदान साधा तंबाखू असायचा, आता तंबाखूचे सुद्धा वेगळे फॉर्म तयार झाले आहेत आणि ते वेगवेगळ्या पद्धतीच्या फॉर्ममध्ये तंबाखू खाणं ही सुद्धा आता फॅशन होऊ लागली आहे. त्यामुळे याच्यावरती गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आली आहे. डॉक्टर मुंडे सर, तुम्ही हिमॅटॉलॉजिस्ट आहात.
बरोबर.
हा सुद्धा माझ्या दृष्टीने एक अलीकडच्या काळातली तुमची वैद्यकीय शाखा आहे.
बरोबर.
म्हणजे पूर्वी तर एक फॅमिली डॉक्टर हीच संकल्पना होती, त्यावेळेला इतकं स्पेशलायझेशन नव्हतंच. पण आता हिमॅटॉलॉजी म्हणजे थोडक्यात रक्ताशी संबंधित आजार.
बरोबर.
असे कोणकोणते रक्ताशी संबंधित आजार आहेत? आणि आम्हाला सगळ्यांना माहिती असतो तो म्हणजे एक ब्लड कॅन्सर, पण त्या व्यतिरिक्त पण रक्ताशी संबंधित काही आजार आहेत का?
Blood cancer. हो, रक्ताशी संबंधित आजार जो प्रामुख्याने दिसतो आपल्या भारतामध्ये तो आहे ॲनेमिया, म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता शरीरामध्ये.
बर.
त्याचनंतर प्लेटलेटची कमतरता, हे आपल्याला माहिती आहे, कारण ज्यावेळेस डेंग्यू फीवर होतो तर तेव्हा थ्रॉम्बोसायटोपिनिया हा शब्द मला वाटते आता बऱ्याच लोकांना परिचित आहे की त्यावेळी प्लेटलेटची कमतरता होते.
हो, डेंग्यू अगदी.
त्याचप्रमाणे आपल्या रक्तातील ज्या पांढऱ्या पेशी आहेत त्यांची संख्या ही कमी अधिक होऊ शकते काही आजारांमध्ये, त्याला आपण ल्युकोपेनिया किंवा ल्युकोसायटोसिस असं म्हणतो.
बर.
आणि याच्या व्यतिरिक्त काही अनुवंशिक रक्ताचे आजार आहेत, जसे की सिकल सेल ॲनिमिया असतील, थॅलासेमिया असतील, हे हिमोग्लोबिनच्या संबंधित अनुवंशिक आजार आहेत जे की आपल्याला कुटुंबामध्ये दिसतात, ते फॅमिली टू फॅमिली ते आजार पुढे जात राहतात. आणि ब्लड कॅन्सर्स आहेत ज्यात मुख्यत्वे ल्युकेमिया, लिम्फोमा, जो की आपल्या लिम्फ नोड या ग्रंथींचा तो एक कॅन्सर आहे, आणि मल्टिपल मायलोमा नावाचा एक आजार आहे की जो आपले किडनी, बोन्स या अवयवांना इजा करू शकतो.
अच्छा. पण मला सांगा की बऱ्याचदा असं म्हणतात की महिलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असतं, त्याची नेमकी कारणं काय आहेत?
बरोबर. भारतामध्ये महिलांमध्ये जो हिमोग्लोबिनची कमतरता आहे की जो ॲनिमिया आहे, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आयर्न डेफिशियन्सी, जो की एक न्यूट्रिशनल डेफिशियन्सीमुळे होणारा तो आजार आहे.
अच्छा.
आणि त्यानंतर मग बाकीची काही कारणं आहेत जी आत्ता सांगितलं, हिमोग्लोबिनोपॅथी असेल, त्यामध्ये आपल्याला फॅमिली हिस्ट्री असते त्या पेशंट्समध्ये, किंवा हिमोफिलिया किंवा आणखीन कुठली जर ज्यामध्ये की अत्याधिक रक्तस्राव होतो शरीरातनं, अशा वेळेला मग त्यामुळेही रक्ताची कमतरता होते आणि हिमोग्लोबिन त्यानंतर कमी आपल्याला दिसायला लागतं.
काही लोकांच्या मध्ये रक्त गोठण्याची प्रक्रिया खूप उशिरा होत असते, त्याला आपण हिमोफिलियाचाच आजार म्हणतात.
बरोबर. बरोबर.
तर मग हा जन्मजात असतो की नंतर काही कारणामुळे उद्भवतो आणि तो अनुवंशिक आहे का?
हा प्रामुख्याने हा अनुवंशिक आजार आहे की ज्यामध्ये आपलं रक्त गोठण्यासाठी काही प्रोटीन्स आपल्याला लागतात, ज्या की हिमोफिलियाचं आपण जर उदाहरण घ्यायचं झालं तर प्रोटीन फॅक्टर 8 हे जे आहे त्याची जन्मतःच कमतरता असते.
अच्छा.
मग ती कमतरता किती प्रमाणात आहे त्याच्यानुसार त्याचं वर्गीकरण केलं जातं की तो माइल्ड हिमोफिलिया आहे, मॉडरेट हिमोफिलिया आहे की सिव्हिअर हिमोफिलिया आहे, आणि त्याच्यानुसार पेशंटची लक्षणंही वेगवेगळी असतात.
हो.
आणि काही पेशंटमध्ये हा ॲक्वायर्ड प्रमाणात पण दिसतो, पण त्याची कारणं वेगवेगळी आहेत. पण मुख्यत्वे हा आजार जो आहे तो अनुवंशिक आजार आहे.
पण तो पूर्ण बरा होतो का?
हिमोफिलियासाठी जो आपण म्हणतो की अनुवंशिक आजार आहे त्याला बरं करणारं असं कुठलं औषध नाही आहे, पण आपल्याला फॅक्टर रिप्लेसमेंट थेरपी त्यामध्ये द्यायला लागते. म्हणजे ज्या घटकाची कमतरता आहे ते आपण त्यांना बाहेरून देत राहतो आणि ते वारंवार पेशंटच्या लक्षणानुसार किंवा जो आजार आहे त्याचं स्वरूप आहे, माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर आपण म्हणतो, त्याच्यानुसार मग ते किती फ्रिक्वेंटली द्यायचे किंवा कुठली ॲक्टिव्हिटी असेल त्याच्या आधी द्यायचं, हे आपल्याला लाईफ लाँग ती एक एक्सरसाइज आहे जी आपल्याला करायला लागते.
बर. अनेक डॉक्टरांना मला हा प्रश्न विचारायचा होता पण माझ्याकडे राहून गेला होता, तोच विचारतो. अनुवंशिक आजार आपण जेव्हा म्हणतो तेव्हा कधीतरी आपल्या कुठल्या तरी एका पिढीला तो आजार सुरू झाला आणि तो त्यानंतर पुढं पिढ्यानपिढ्या चालत राहणार, ही चेन कधीच ब्रेक होऊ शकत नाही?
अनुवंशिक आजारांसाठी जे आहे आता आपण पाहतो की लोकांमध्ये त्याच्याबद्दल थोडंसं जागरूकता पण निर्माण होती आहे. तर त्यात प्री मॅरिटल काउन्सिलिंग जे आपण म्हणतो की लग्नांपूर्वीचे जे एक काउन्सिलिंग करायला हवं, की समजा आपल्याला माहिती आहे की आपल्या घरामध्ये कोणाला तरी असा आजार आहे की ज्यामध्ये रक्त गोठत नाही आहे, तो हिमोफिलिया असू शकतो. मग हा बऱ्याच वेळेला तो अनुवंशिक प्रकारे पुढे चालला जातो.
नाही, म्हणजे आता हार्ट अटॅक सुद्धा त्याच्यात सुद्धा अनुवंशिकता असते असं म्हणायला लागलेले आहेत.
हो हो, काही
पण म्हणजे मग आता मुळात जन्म कुठं घ्यायचा आपल्या हातात असत नाही, आणि मग ही चेन ब्रेक कधी आणि कुठं होणार का? ही कायम त्यांची जोपर्यंत वंशवृद्धी होत जातीये तोपर्यंत तो आजार पुढे पुढे पर्कोलेट होत राहणार.
मग त्यासाठी आपल्याला जे मी आता सांगितलं की प्री मॅरेज काउन्सिलिंग आपण करतो. जर फॅमिलीमध्ये अशी हिस्ट्री असेल, ज्यांचा विवाह ठरला आहे, अशी वधूकडची मंडळी असेल किंवा वराकडची मंडळी असेल, तर त्याच्यात जर आधी आपण जेनेटिक काउन्सिलिंग केलं आणि काही तपासण्या करून घेतल्या आणि त्याच्यामध्ये जर दोष आढळले दोन्हीकडेही, तर मग असे विवाह करणं शक्यतो टाळायला हवं, जेणेकरून पुढची जी अपत्य आहेत त्यांच्यामध्ये तो जेनेटिक आजार जाणार नाही.
बर. पण तसा विवाह टाळला आणि दुसरा विवाह केला दुसऱ्या व्यक्तीशी, तर पुन्हा मग त्यातनं तो आजार संक्रमित होण्याची भीती कमी होते का?
हां, जर जेनेटिक टेस्टिंग जे आपण केलं ते नॉर्मल असतील तर मग तो आजार पूर्णपणे जाण्याची शक्यता नसते, तो अर्धा आजार जाऊ शकतो.
बर.
पण अर्धा आजार जसं की थॅलासेमिया आजार आहे, तो अर्धा आजार असेल त्याला आपण थॅलासेमिया ट्रेट म्हणतो, त्याच्यात लक्षणं नसतात. बऱ्याच वेळेला त्या व्यक्तीला त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये कधी कळतही नाही की थॅलासेमिया ट्रेट नावाचा आजार आपल्याला आहे, त्याचं जे राहणीमान आहे ते एकदम नॉर्मल आहे. पण जेव्हा दोन व्यक्तींना हा थॅलासेमिया ट्रेट आहे, समजा पती आणि पतीला पण ट्रेट आहे, पत्नीलाही ट्रेट आहे, तर मग चारपैकी एका अपत्यामध्ये थॅलासेमिया मेजर होण्याची शक्यता असते. आणि तो एक म्हणजे गंभीर स्वरूपाचा आजार आहे, ज्यामध्ये बाळाला वयाच्या 6व्या महिन्यापासूनच रक्त चढवण्याची गरज लागते. मग त्याची वाढ व्यवस्थित होत नाही, वारंवार रक्त चढवल्यामुळे आयरन ओव्हरलोड होऊन बाकीचे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. आणि बऱ्याच वेळेला मग बोन मॅरो ट्रान्सप्लांट हेच फक्त त्याच्यासाठी जी आपण म्हणतो की एक उपचार जो आहे ज्याच्याने की तो आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो, तोच एक उपचार पद्धती आहे. पण त्यामध्येही डोनरची अवेलेबिलिटी आणि खर्च ह्या सगळ्या गोष्टी फार म्हणजे त्याच्यामध्ये ॲडव्हान्स ट्रीटमेंट आपल्याला घ्यायला लागते, जे की प्रत्येक वेळी शक्य होत नाही.
शक्य नाही.
मी पण सर एक ह्यात एक पॉईंट ॲड करीन की बरेच कॅन्सर देखील आपण म्हणतो अनुवंशिक असतात आणि आहेत, ते प्रूव्हन आहे म्हणजे फॅक्ट.
बर बर.
त्याच्या व्यतिरिक्त आता आपण तंबाखूबद्दल एवढं बोललो, पण त्या प्रत्येकाची बॉडी त्या कार्सिनोजेन म्हणजे तंबाखूला कशी रिॲक्ट करेल ह्यात पण एक जेनेटिक कॉम्पोनंट असतो. म्हणजे सपोज दोन मित्र तुम्ही आणि मी आहे, आपण एकाच वेळेला त्याच अमाऊंटचं तंबाखूचं आपण सेवन करतो एकाच फॉर्ममध्ये, पण तुम्हाला होणार नाही कॅन्सर आणि मला होईल. मग लोकांच्या मनात विचार होतो की बाबा तो माझा मित्र एवढे वर्ष झालं करतोय, आमचे आजोबा लहानपणापासून करतायत, ह्यांना होत नाही आणि आम्हाला कसं काय झालं एवढ्या यंग एजमध्ये, 30-35ला आम्हाला तोंडाचा कॅन्सर कसं झाला?
हो, खरं आहे.
तर प्रत्येकाच्या बॉडीची ॲबिलिटी वेगळी असते. तो जो तंबाखू तुमच्या जेनेटिक लेवलला जाऊन जो DNA damage करतोय, त्या DNA damage repair करायची पण प्रत्येकाच्या बॉडीची क्षमता वेगळी असते आणि ही जेनेटिकली डिटर्मिंट असते. ते काय तुम्ही व्यायाम करून ती क्षमता वाढवू शकत नाही किंवा दुसरं काय मी चांगलं आज इथे तंबाखू खातो आणि संध्याकाळी मी चांगलं डाएट घेतो, भाज्या खातो म्हटल्यानंतर ते तुमची ती कपॅसिटी वाढेल असं नाही आहे. ते सगळे म्हणजे अँटॉक्सिड्स वगैरे खाऊन तुम्ही तुमची चांगली हेल्थ करू शकता, पण तुमची बॉडी त्या कार्सिनोजनला कशी रिॲक्ट करेल हे प्रेडिक्टेबल नाही आहे. त्यामुळे त्या ह्याचाच मुळात तो जसायला जायचं नाही.
मुळात त्या रस्त्याला जायचंच नाही, म्हणजे तंबाखूला हात लावायचा नाही.
आणि हां, आणि त्याच्या व्यतिरिक्त पण काय काही लोकांच्या अगदी रेरेस्ट ऑफ रेअर केसेस मी बघितलेले आहेत ज्यांच्यामध्ये कधीही लेडी पेशंट ज्यांनी कधीही तंबाखूला हात देखील लावला नाही आहे, त्यांना पण तोंडाचा कॅन्सर झालेला आहे.
मी हेच विचारणार होतो. त्यांचं होता.
तर त्यात कसं असतं, एक आहे तुमचा अनुवंशिक हे जेनेटिक कॉम्पोनंट आणि दुसरं आहे की दुसरा काहीतरी पण त्याचा म्हणजे कारण असू शकतं. जसं कुठलाही शार्प दात आहे जो गालावरती जिभेवरती घासतोय बरेच वर्ष झाले, आम्ही डेंटिस्टकडे जातच नाही आहे की बाबा काय दात घासतोय ना होऊ दे एवढं काय, ती जखम होत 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 पुढे कॅन्सरमध्ये रूपांतर होऊ शकतं.
अरे बापरे.
काही असे पेशंट्स देखील बघितलेले आहेत ज्यांनी एकदा डेंचर म्हणजे आपण जी कवळी करतो ती कवळी करून घेतली, वर्षानुवर्ष परत डेंटिस्टकडे गेलेले नाही आहेत.
हां.
ते कवळीचा फॉर्म बिघडला आहे किंवा तुमचं हाडाचा तिथला फॉर्म बदललेला आहे आणि ती कवळी घासायला सुरू झाली आहे तुम्हाला हिरडीवरती किंवा गालावरती. ह्या जखमेतून देखील कॅन्सर उद्भवलेले आहेत लोकांचे आणि असे कॅन्सर आपण ट्रीट केलेले आहेत.
बाप रे, हे नवीनच माहिती मिळाली मला आज.
हां, फक्त हे सगळे म्हणजे कारणं यासाठी आज आपण बोलतोय की बाबा एक अवेअरनेस निर्माण व्हावा की मी तंबाखू खात नाही, मला का कॅन्सर व्हावा, हे लोकांच्या मनात येतं.
हो, अगदी.
त्यामुळे ते निग्लेक्ट केलं जातं बरेच दिवस की वरच्यावर ट्रीटमेंट दिली जाते किंवा डॉक्टरकडं जाणं होत नाही पेशंटचं. पण जरी कोणतीही जखम कोणत्याही कारणाने 2 ते 3 आठवड्यापेक्षा जास्त जर भरत नसेल तर ती डॉक्टरांना आपण कन्सल्ट करावं, दाखवलं पाहिजे.
दाखवलं पाहिजे. मला सांगा, अल्सर ही सुद्धा कॅन्सरची पहिली पायरी असू शकते का?
हो.
आणि तोंडात बऱ्याचदा अल्सर होतात, म्हणजे आता आपल्याला सर्वसामान्यपणे तोंड येणे हे सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे जिभेवरती किंवा गालाला आतनं संबंध पुरं येतं आणि आपण काही खायला लागल्यानंतर ते तिखट लागतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर हे वारंवार जर अशा पद्धतीनं तोंड यायला लागलं तर ते सुद्धा घातक असू शकतं का?
हो, आता कसं आहे, तोंड येणे ह्याला विविध कारणं आहेत. सिम्पलेस्ट कारण स्ट्रेस आहे, व्हिटॅमिन्सची काही डेफिशियन्सीज आहेत, झोप न होणे, बरेच काय कारणं आहेत.
बर बर.
काही व्हायरल इन्फेक्शन्स असतात, काही फंगल इन्फेक्शन्स असतात. तर तोंड येणे हा एक म्हणजे एक ब्रॉड टर्म आहे, यात बरेच आजार आपण कव्हर करू शकतो. साधारणतः हे तोंड येणे हा जो प्रकार आहे तो 8 ते 10 दिवसात आपोआप कुठलीही ट्रीटमेंट न करता बरा झाला पाहिजे.
अच्छा.
जर तुमचा एकेच ठिकाणी अल्सर 2 ते 3 आठवड्यापेक्षा जास्ती राहत असेल आणि त्याचा साईज दिवसेंदिवस जर वाढत असेल तर ती गंभीर गोष्ट आहे. अशा अल्सरना आपण चेकअप करून घ्यायला पाहिजे. बाकी नॉर्मल तोंड येते ह्यांनी घाबरून जाऊ नये की मला कॅन्सर झाला आहे का. तोंड येण्याचे विविध कारणं असतात. जे काय कारण आहे त्याची आपण ट्रीटमेंट केली की तो आपल्याला त्रास कमी होईल. किंवा तोंड येत जात येत जात असेल तर आपल्याला डेफिनेटली काहीतरी मग व्हिटॅमिनची कमतरता आहे किंवा दुसरे काहीतरी आपल्याला स्ट्रेस फॅक्टर्स वगैरे आहेत जेणे तो आपल्याला त्रास होतो.
अच्छा. पण मग तोंडातले जे अल्सर असतात ते बरे होत असतील तर काही अडचण येत नाही?
नाही, जर 2 ते 3 आपल्या 8 ते 10 दिवसामध्ये जर तो अल्सर बरा झालेला आहे तर ह्याचा अर्थ तो कॅन्सरचा नव्हे.
अच्छा. नाही.
कॅन्सरचा अल्सर हा आपोआप न ट्रीटमेंट करता कधी बरा होत नाही. तो साईजमध्ये हळूहळू वाढत जातो आणि स्टार्टिंगला बऱ्याच वेळेला हा अल्सर पेनलेस असतो, म्हणजे त्याला कुठलाही पेन नसतो.
कॅन्सरमध्ये हा सगळ्यात मोठा धोका आहे का की बऱ्याचदा पेशंटला सुरुवातीला पेन्सच होत नाही, त्यामुळे लक्षात येत नाही किंवा त्या दुखण्याचं गांभीर्यच कळत नाही.
हो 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 हो. तर आता एक्झॅक्टली गांभीर्य कळत. ते ते थोडंसं कसं होतं, इनिशियली आपल्याला आधीपासनं सवय झालेली आहे की बाबा काही त्रास होत नाही म्हणजे ते आपोआप बरं होईल, कशाला उगाच डॉक्टरांकडे जायचं.
हो, बरोबर.
हे एक साधारण म्हटलं आमची आपली मेंटॅलिटी असते, सगळ्यांचीच असते, म्हणजे डॉक्टरांची स्वतःची पण अशीच असते की बाबा त्रास जास्ती वाढत नाही तोपर्यंत मी काय दाखवत नाही.
बरोबर, खरं आहे.
म्हणजे माझा ॲनिमिया सिव्हिअर होईपर्यंत मी काही मुंडे सरांकडे जाणार नाही. इनिशियली मी सेल्फ ट्रीटमेंट करणार, थोडं मी काहीतरी आयर्न घेऊन बघतो, काहीतरी आहार बदलून बघतो. पण मग ते एका सिव्हिअर लेवलला पोचलं की मग मला मनात येतं की बाबा नाही, आपल्या हातात बाहेर गेलं. मग तेव्हा कसं होतं की ट्रीटमेंटचा तुमचा हे वाढतो, म्हणजे तुम्हाला मोठी ट्रीटमेंट घ्यावी लागते, वेळ लागतो तुम्हाला बरं व्हायला.
घ्यावी लागते,
कॅन्सरमध्ये देखील तसंच आहे. लवकर जर तुम्ही इनिशियल स्टेजेसमध्ये पहिला ती 2-3 आठवड्यात, अगदी पहिली स्टेज आपण जसं म्हणतो त्यात तुम्ही जर कॅन्सर डायग्नोसिस झालं तुमचं, तर तुम्ही लवकर ट्रीटमेंट करू शकता. तुमचं प्रोग्नॉसिस म्हणजे पुढे तुमचं जे आजाराचं जे वाटचाल जे आहे ती तिथे तुम्ही रोखू शकता आणि तुमचे पुढचे रिझल्ट्स चांगले येतील ट्रीटमेंटचे.
वाटचाल आहे ती तिथंच रोखू शकतो आपण. बरोबर. मुंडे सर, मगाशी तुम्ही बोलताना बोन मॅरो ट्रान्सप्लांट म्हटलात. आम्ही सगळ्यांनी हा शब्द ऐकलेला आहे, पण तुम्ही पण म्हटलात की तो अतिशय खर्चिक असतो.
बरोबर. बरोबर.
बोन मॅरो ट्रान्सप्लांट कधी करण्याची वेळ येते आणि कोणत्या आजारांमध्ये केली जाते?
बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही एक आधुनिक उपचार पद्धती आहे की ज्यामध्ये आपल्या शरीरातील आपण म्हणूया की बोन मॅरो हा एक असा अवयव आहे की ज्यात रक्तातील सगळे घटक बनतात, पांढऱ्या पेशी, लाल पेशी असतील किंवा प्लेटलेट असतील.
बर
तर जेव्हा ह्या बोन मॅरोमध्ये पेशंटच्या स्वतःचा जो मॅरो आहे त्याच्यात ही रक्तपेशी बनण्याची प्रक्रिया कुठेतरी डिस्टर्ब झाली आहे, तर अशा वेळेला जसं की काही आजार आहेत ज्यामध्ये एक आजार आहे अप्लास्टिक ॲनिमिया नावाचा, ज्यामध्ये रक्त बनवणाऱ्या ज्या पेशी आहेत त्यांची संख्या खूप कमी होते आणि त्यामुळे पेशंटला ॲनिमिया, थ्रॉम्बोसायटोपेनिया, ल्युकोपेनिया अशा प्रकारची सिम्पटम्स दिसतात, लक्षणं दिसतात आणि त्यामध्ये वारंवार इन्फेक्शन होणं, रक्तस्राव होणं, थकवा जाणवणं ह्या सगळ्या गोष्टी दिसायला लागतात. तर त्याचप्रमाणे जसं मी सांगितलं आता की काही अनुवंशिक आजार आहेत ज्यामध्ये की बोन मॅरोमध्येच जी एक पेशी आहे त्याच्यामध्ये तो डिफेक्ट आहे, तर ह्या अनुवंशिक आजाराच्या नेमक्या उपचारासाठी मग बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही उपचार पद्धती गरजेची आहे. आणि काही ब्लड कॅन्सर आहेत, ॲक्यूट ल्युकेमिया आहेत, ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया असेल, ॲक्यूट लिम्फॉइड ल्युकेमिया असेल किंवा मग मल्टिपल मायलोमा आहे, काही लिम्फोमा आहेत.
बर.
जर काही लिम्फोमा फर्स्ट लाईन ट्रीटमेंट दिल्याच्या नंतर जर वापस येत असतील तर मग त्यावेळेला आपल्याला बोन मॅरो ट्रान्सप्लांट ह्या उपचार पद्धतीकडे जायला लागतं आहे.
आता जसं देशपांडे सर म्हटले की तंबाखू खाल्ल्यामुळं मुखाच्या कॅन्सरचा धोका उद्भवतो, ब्लड कॅन्सरच्या बाबतीत काय सांगता येईल? का केवळ आणि केवळ नशीब?
बऱ्याच पेशंट जेव्हा आपण पाहतो त्याच्यामध्ये नक्कीच काही ना काही ट्रिगर फॅक्टर आहेत, जसं की काही केमिकल्स असतील त्याला एक्सपोजर झाल्यानंतर होतं किंवा रेडिएशनला काही आपलं एक्सपोजर होत असेल खूप एक दीर्घकाळासाठी तर त्यामध्ये ते होऊ शकतं आहे. आपण बघतो की काही जसं एक्झाम्पल द्यायचं झालं तर जेव्हा जपानमध्ये अणुबॉम्ब वर्षाव झाला होता, त्यानंतर काही वर्षानंतर तिथल्या भागामध्ये मुख्यत्वे ब्लड कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त वाढलं.
हां,
तर त्यावरनं मग ते आपल्या लक्षात आलं की हे किरणे ज्यातनं निघाली त्याच्या एक्सपोजर झाल्यामुळे तो कॅन्सर झाला, दुष्परिणाम म्हणून तो कॅन्सर झाला.
अच्छा, त्या रेडिएशनचा दुष्परिणाम.
पण जेव्हा कॅन्सर होतो, ब्लड कॅन्सर झाला हे निदान झालं आहे, तेव्हा तो कशामुळे झाला आहे त्यापेक्षाही जास्त त्याचा जो उपचार आहे तो सगळ्याच प्रकारच्या पेशंटमध्ये हा सेमच असतो. त्यामुळे नक्कीच आपण त्या ज्या गोष्टी आहेत जसं देशपांडे सरांनी सांगितलं तर हेल्दी हॅबिट्स ह्या खूप गरजेच्या आहेत, कारण हेल्दी हॅबिट्स नसतील तर बऱ्याच प्रकारचे कॅन्सर होतात, त्यातलाच ब्लड कॅन्सर हा एक आहे. त्यामुळे जे unnecessary exposure to the tobacco ते अवॉइड करणं, स्मोकिंग अवॉइड करणं आणि बाकीचे जे लाईफस्टाईल चेंजेस आहेत ते आपण हेल्दी लाईफस्टाईल चेंजेस अवलंबले पाहिजे.
थॅलेसेमिया आणि ब्लड कॅन्सर म्हणजे एकच की दोन्हीत वेगळा फरक आहे?
नाही, ह्या दोन्ही पूर्ण वेगळे आजार आहेत. आम्ही जे रक्ताचे आजार आहेत त्याच्यामध्ये मुख्यत्वे आजार बिनाईन किंवा मॅलिग्नंट असं आपण त्याला वर्गीकरण करतो.
बर. हो.
तर जे कॅन्सर असतात त्यातमध्ये ते दोन टाईप आहेत, पण हा नॉन कॅन्सरस आजार आहे. जो थॅलेसिमियाचा जो आजार आहे तो तो एक अनुवंशिक रक्त बनण्याच्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी दोष निर्माण झाल्यामुळे होणारा तो आजार आहे.
बर. अच्छा.
आणि कॅन्सर जेव्हा आपण म्हणतो की कुठल्या तरी पेशी ह्या अनियंत्रितपणे त्यांची वाढ होत राहते आणि ज्यामुळे की नॉर्मल पेशी ज्या आहेत त्यांची संख्या कमी होत जाते.
हो, बरोबर. आणि त्याची गाठ तयार होते मग.
गाठ, रक्ताच्या कॅन्सरमध्ये लिम्फोमा जे आजार आहेत ते गाठीच्या स्वरूपात आपल्याला दिसतात, पण ल्युकेमियाचे आजार असतील किंवा मायलोमाचे आजार असतील हे रक्तामध्येच त्या खराब पेशी असल्यामुळे ते रक्ताच्या संबंधितच असतात, तेवढ्यापुरते मर्यादित असतात.
बर. पण आता हे तुम्ही जे सगळे रक्तविषयक आजार सांगताय, या सगळ्या आजारांना सुद्धा शासकीय स्तरावरती त्याला अनुदान किंवा त्याला मदत मिळते का?
हो, आता बरेचसे रक्ताचे आजार आहेत की ज्याच्यामध्ये शासकीय योजना ज्या आहेत आपण त्यांचा लाभ घेऊ शकतो.
बर.
जसं की ब्लड कॅन्सर आहे, ॲक्यूट मायलोइड ल्युकेमिया असेल, लिम्फॉइड ल्युकेमिया असेल, मल्टिपल मायलोमा आहे. त्याचप्रकारे जे क्रोनिक ल्युकेमियाज आहेत CML, CLL यामध्ये आपल्याला शासकीय योजनांचा लाभ नक्कीच घेता येतो.
अच्छा. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये कॅन्सर डिपार्टमेंट वेगळं आहे, तसं हिमॅटॉलॉजीचं काही वेगळं डिपार्टमेंट आहे?
हो, आमचं हिमॅटॉलॉजी हे पूर्ण एक वेगळं आता डिपार्टमेंट आणि जे पूर्ण वेळ कार्यरत असं डिपार्टमेंट आहे की ज्याच्यामध्ये OPD असेल किंवा पेशंटला भरती करून घेण्यापासून ब्लड ट्रान्सफ्युजन सर्व्हिसेस आहेत ते आम्ही देतो. किमोथेरपी, इम्युनोथेरपी ह्या सगळ्या गोष्टी आता अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे सुसज्ज असा बोन मॅरो ट्रान्सप्लांट विभाग हा आहे, जिथे की आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही प्रक्रियासुद्धा आता करू शकतो.
अच्छा. देशपांडे सर, मी तुमचा इंटरव्ह्यू घेण्यापूर्वी आधी पहिला थोडासा अभ्यास करत होतो, तर एक शब्द मला बराच वेळ कळतच नव्हता, तो म्हणजे मॅक्सिलोफेशियल सर्जरी म्हणजे काय?
बरं. तर कसं आहे की मॅक्झिलोफेशियल सर्जरी हा सॉर्ट ऑफ एक ब्रिज आहे म्हणू शकतो आपण डेंटिस्ट्री आणि सर्जरी या दोन्हीच्या मधली जर कुठली ब्रांच असेल तर त्याला मॅक्झिलोफेशियल सर्जरी असं म्हणतात.
ओके.
तर ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जरी असं त्याचं पूर्ण नाव आहे. ओरल म्हणजे आपलं तोंड, मॅक्झिला म्हणजे आपला जे जबडा असतो वरचा आणि खालचा तो म्हणजे मॅक्झिला, आणि फेशियल म्हणजे आपला फेस.
तोंड. बर.
तर ह्या तीन गोष्टींची सर्जरी करणारे लोक म्हणजे ओरल अँड मॅक्झिलोफेशियल सर्जरी.
अच्छा.
तर ह्यात आता सिम्पलेस्ट ऑफ सिम्पलेस्ट सर्जरी तुम्ही म्हटला तर काही वेड्यावाकड्या अक्कलदाड असतात की हाडामध्ये अक्कलदाड अडकली आहे, त्याच्या अवतीभोवती काहीतरी गाठ झाली आहे, तर त्यांना सर्जिकली काढणे हे ओरल सर्जन्स करतात. तिथपासून ते तोंडाच्या कॅन्सरपर्यंत हे सर्व रेंज ऑफ डिसिजेस जे आहेत ते oral and maxillofacial surgeons treat करत असतात.
बर.
ह्या दोन्ही गोष्टींच्या व्यतिरिक्त काय काय ॲक्सिडेंट नंतर वगैरे लोकांचे जबड्याचे फ्रॅक्चर्स होतात, वरच्या खालच्या जबड्याचे फ्रॅक्चर्स, गालाच्या हाडाचे फ्रॅक्चर्स, डोळ्याच्या अवतीभोवतीच्या हाडाचे फ्रॅक्चर्स, हे सगळे आम्ही ट्रीट करतो.
बर.
आपल्या खालचा जबडा जो वरच्या जबड्याला अटॅच होतो तिकडे जो जॉईंट असतो त्याला आपण टेम्पोरोमॅन्डिब्युलर जॉईंट असं म्हणतो. त्याचे सगळे उपचार, त्याच्या सर्जरीज हे देखील मॅक्झिलोफेशियल सर्जन्स करतात.
तुम्ही हेड आणि नेक ऑन्कोसर्जन आहात. आपण हेडविषयी बऱ्यापैकी बोललो, नेकविषयी काय? नेकविषयी कोणते आजार उद्भवू शकतात?
कसं आहे आता मेनली तोंडाच्या कॅन्सर रिलेटेड आपण बोलायला गेलो तर तोंडाचे कॅन्सर सर्वात पहिला खाली मानेमध्ये पसरतात.
अच्छा.
मानेमध्ये छोट्या छोट्या अवधानं असतात ज्याला आपण लिम्फनोड असं म्हणतो. तर लिम्फनोड हा लिम्फॅटिक स्प्रेड असतो जो तोंडाचा कॅन्सर असतो त्याचा. तर तोंडातून सगळ्यात पहिला ते मानेच्या अवधानांमध्ये लिम्फनोडमध्ये पसरतात आणि तिकडून मग बाकी शरीरात पसरतात. त्यामुळे तोंडाच्या कॅन्सरची ट्रीटमेंट कुठल्याही स्टेजमध्ये करताना त्या कॅन्सरसोबत मानेचे जे लिम्फनोड्स आहेत त्याची पण ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे.
आवश्यक आहे. अच्छा.
ह्याच्या व्यतिरिक्त सेम आपण जे तंबाखूबद्दल बोलत होतो त्या तंबाखूनी विविध घशाचे कॅन्सर आणि तोंड आणि घशाच्या मध्ये ओरोफॅरिंक्स नावाचा एक भाग असतो ज्यात आपली जिभेचा एकदम बेस म्हणजे बेस टंग, आपली पडजीभ, आपल्या घशाचा वरचा हिस्सा, हे सगळे जे आहेत टॉन्सिल्स, हा जो एरिया आहे त्याला आपण ओरोफॅरिंक्स म्हणतो.
अच्छा.
ह्याचे कॅन्सर आणि खाली घशाचे कॅन्सर, स्वरयंत्राचे कॅन्सर असू देत, अन्ननलिकेच्या वरच्या पोर्शनचे कॅन्सर असू दे, हे सर्व देखील तंबाखूने होतात.
पण मग आता अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये तुमच्या विभागासाठी कोणकोणती ॲडव्हान्स तिथं मशिनरी आहे?
आता कसं आहे, आपल्याकडे कॅन्सर डिपार्टमेंटमध्ये surgical oncology, medical oncology, radiation oncology तिन्ही विभाग आहेत. सर्जिकल ऑन्कॉलॉजीमध्ये आपण सर्जरीद्वारे कॅन्सर ट्रीट करतो, तो मग तोंडाचा असू दे, घशाचा असू दे, मानेचा असू दे. रेडिएशन ऑन्कॉलॉजीमध्ये एक रेडिएशनचं मशीन असतं ज्याने स्पेसिफिक एरियामध्ये शेक दिला जातो, ते रेडिएशन ऑन्कॉलॉजी झालं.
हो.
आणि मेडिकल ऑन्कॉलॉजी म्हणजे सर जसं म्हणत होते की किमोथेरपी, किमोथेरपीशी रिलेटेड मेडिकल ऑन्कॉलॉजी डिपार्टमेंट आहे. प्लस सरांचं आता blood cancer related haematology department आहे. तर ह्या सर्व फॅसिलिटीज आपल्याकडे ॲस्टर आधारला अवेलेबल आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त ह्या सगळ्या सर्जरीज मेजर सर्जरीज असतात, त्यामुळे ह्याच्यानंतर तुम्हाला ICU backup पाहिजे, ट्रेंड इंटेन्सिव्हिस्ट पाहिजेत, बाकी काही कॉम्प्लिकेशन झाल्यास सिनियर बाकीचे फिजिशियन्स पाहिजेत.
हो, बरोबर.
ह्या सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज आपल्याकडं ॲस्टर आधारला अवेलेबल आहेत आणि त्यामुळेच आपण पेशंटची एक अंडर वन रूफ त्यांना कुठल्याही स्टेजचा कॅन्सर असू दे, आपण त्यांना एक चांगली ट्रीटमेंट देऊ शकतो.
कोणताही आजार असू दे, तो आजार वाढू नये असाच सगळ्यांचा प्रयत्न असतो. पण दुर्दैवानं आजारामध्ये जर गुंतागुंत वाढली तर आजकालची ही जी काही अशी मल्टी स्पेशालिटी किंवा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत तीच आपल्याला उपयोगी पडतात. पश्चिम महाराष्ट्रातील अॅस्टर आधार हॉस्पिटलनं आजपर्यंत गेल्या 12 वर्षामध्ये हजारो रुग्णांना नवसंजीवनी दिलेली आहे. आणि आत्ता या आमच्या एपिसोडमधून आमचा हाच प्रयत्न असतो की अॅस्टर आधार हॉस्पिटलमध्ये नेमक्या कोणकोणत्या फॅसिलिटीज आहेत, कशा पद्धतीचे तज्ज्ञ तिथं काम करतायत. आणि जसं आत्ता देशपांडे सर म्हटले किंवा मुंडे सर म्हटले की या अनेक आजारांमध्ये एकमेकांची सांगड असते आणि वेगवेगळे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरची गरज असते आणि जेव्हा अशी इमर्जन्सी असते, मेडिकल आणीबाणी असते, त्यावेळेला अशा पद्धतीनं सर्व डॉक्टर एकाच ठिकाणी अंडर वन रूफ असणं हे नक्कीच त्या पेशंटच्या हिताच्या दृष्टीनं महत्त्वाचं असतं. आजच्या या एपिसोडमध्ये डॉक्टर देशपांडे आणि डॉक्टर मुंडे सर सहभागी झाले आणि त्यांनी आपापल्या क्षेत्राबद्दल माहिती दिली. याबद्दल दोघांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.